प्रशांत प्रशांत कोरटकरचा जामीन अर्ज फेटाळलेला आहे जामीन अर्ज फेटाळल्यानंतर त्यांनी पुन्हा एक नवीन विनंती कोर्टाला केली होती की आत्तापर्यंत आपल्याला अंतरिम जामीन आहे तो सात दिवसासाठी कंटिन्यू करावा त्याच्यासाठी त्यांनी मुंबई हायकोर्टाच्या एका के केसचा दाखला दिला आणि पुन्हा आपल्याला सात दिवस प्रोटेक्शन मिळावं अशी विनंती केली त्यावरती युक्तिवादात असं सांगितलं की त्यातल्या फॅक्ट्स वेगळ्या आहेत त्यावेळेला आरोपी कोर्टासमोर हजर होता इथे तशी परिस्थिती नाही आहे त्यामुळं हा अर्ज मंजूर करायचं कारण नाही आणि एकदा तुम्ही हा त्याला जामीन द्यायचा नाही असं ठरवल्यानंतर पुन्हा परत जामीन देणं हे चुकीचं ठरेल ते कोर्टानं मान्य केलं आणि जामीन अर्ज फेटाळला आणि पुन्हा जे प्रोटेक्शन मागितलं होतं तेही फेटाळलेलं आहे म्हणजे प्रशांत कोरटकरच्या अटकेचा मार्ग मोकळा झालेला आहे या सगळ्या ऑर्डरमध्ये काही घालण्यात का आलेले नाही त्या पाहायला नाही मिळालेल्या अजून आत्ता नुसतं जाहीर केलेलं आहे ते कोर्टची ऑर्डर उद्या अपलोड होईल आणि उद्या अपलोड झाल्यानंतर ती पाहायला मिळेल अजून संवेदनशील होता, संवेदन होता आणि सगळ्या महाराष्ट्राचं त्याच्याकडे लक्ष लागलेलं होतं आणि राष्ट्रपुरुषांविषयी काही उद्गार काढणं हे योग्य नाही असं वाटलं असावं त्यात काय लिहिलंय हे अजून आपण पाहिलेलं नाही आहे काही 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 नाही नाही कारण पोलिसांच्या कलमाविषयी ही स्टेज नव्हे त्यावेळेला वेळेला चार्जशीट येईल त्यानंतर त्याच्यावरती उहापू होईल आजच्या घडीला त्याच्याबद्दल विचार करायचं काही कारण नाही या, या निकालानंतर जर त्यांनी हायकोर्टात धाव घेतली तर अटकेपासून संरक्षण त्यांना मिळू शकतं का काय नक्की तात्त्रिक ती मुंबई उच्च न्यायालयाच्या डिस्क्रिशनचा भाग आहे आणि मुंबई उच्च न्यायालय ठरवेल त्याच्यावरती काय करावं काल सुनावणी त्याच्या संदर्भात काही नाही नाही तो तो जो भाग आहे तो पुढच्या केसमधला भाग आहे या अटकपूर्व जामीन अर्जाशी त्याचा काही संबंध नाही